श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला केंद्रामध्ये आल्यानंतर कोणते नियम पाळायचे किंवा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते सांगणार आहेत. जेव्हा मी या सेवेमध्ये नवीन आले होते तेव्हा मी केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे सेवेकरी दादा बसले होते, त्यांना मी विचारलं केंद्रामधल्या नियमाबद्दल किंवा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्याबद्दल मला कोणतीही माहिती नाही, तर तुम्ही मला मार्गदर्शन कराल का? तर त्या सेवेकरी दादांनी मला मार्गदर्शन केलं, तेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण जाणून घेणार आहे श्री स्वामी समर्थ मठात किंवा केंद्रात कोणते नियम पाळावेत जेणेकरून आपल्या भक्तीला आणखी बळ मिळेल आणि भक्ती अधिक फलदायी होईल. तर पहिला नियम आहे, आपल्याकडे जर गाडी असेल टू व्हीलर किंवा फोर व्हीलर, तर ती केंद्रासमोर पार्क न करता एका बाजूला पार्क करावी. केंद्रात येताना हार, नारळ, फुले, प्रसाद घेऊन दर्शनास यावे. केंद्रात येताना हातपाय धुवूनच केंद्रात स्वामी महाराजांचे दर्शन घ्यावे. केंद्रात येताना night pant, night dress, gown, काळी कपडे घालून येऊ नये. औदुंबराला 11 प्रदक्षिणा कराव्यात. यज्ञभूमीचे दर्शन घ्यावे. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करावा. ओट्याला कोणीही स्पर्श करू नये. हार, नारळ, फुले, अगरबत्ती डायरेक्ट फोटोला किंवा मूर्तीला न घालता समोर ट्रे किंवा टेबलवर साहित्य ठेवावे. केंद्रात आल्यानंतर जवळ मोबाईल असेल तर तो सायलेंट मोडवरती ठेवावा. आपल्याकडे वेळ असेल तर आपण केंद्रात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. स्वामीचरित्र किंवा गुरुचरित्र एक अध्याय वाचन करावं, याने अधिक फल मिळेल. केंद्रामध्ये साफसफाई करावी, तर ती साफसफाई न समजता आपली सेवा या भावाने करावी. केंद्रात कोणीही गप्पा मारत बसू नये. केंद्रात कोणीही एकाधिकाराने, अहंकाराने, रागाने, द्वेषाने कोणाचा अपमान होईल, कोणाचं मन दुखवेल असे बोलू नये. केंद्रात सर्वांनी एका कुटुंबासारखे राहावे. एकमेकाबद्दल राग, द्वेष ठेवू नये. चूक असेल तर माफी मागावी, चूक नसेल तर माफ करावं. शक्यतो मुलींनी केंद्रात येताना पंजाबी ड्रेस ओढणीवरती केंद्रात यावे. मुलींच्या हातात दोन दोन बांगड्या असाव्यात. कपाळी गंध असावा. महिलांनी शक्यतो साडी नेसून यावे, ड्रेस टाळावा. आरती करताना आपल्या डोक्यावर पदर असावा, कपाळी कुंकू असावा, हातात बांगडी असावी. केंद्रात महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी आपल्या नियोजित जागेवर आरतीला किंवा सेवेला बसावे. महिला व पुरुष सेवेकरी यांनी केंद्रात गप्पा मारत बसू नये. परस्त्री माते समान, परधन माती समान ही भावना सर्वांच्या मनात असावी. श्री स्वामी समर्थ केंद्र ही संस्कार केंद्र आहेत. येथे मुलामुलींवरती संस्कार केले जातात. या ठिकाणी आल्यावरती सर्वांनी नम्रता आणि शिस्त पाळावी. आपल्यामुळे केंद्राच्या नावाला किंवा स्वामी मार्गाला गालबोट लागेल असे व्यवहार करू नये.
भारतीय संस्कृतीप्रमाणे आपले आचरण असावे. तर हे नियम सर्वांसाठी आहेत, सर्वांनी त्याचे पालन करावे. संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन सेवेमध्ये आलेल्या ताई दादांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.